हे फ्रेंड्स, vitthal joshi. या व्हिडिओमध्ये आपण कारागृह विभागाचे हॉल तिकीट आलेले आहेत, तर ते कसे डाउनलोड करायचे ते आपण पाहूयात. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला कारागृह विभाग भरतीसाठी G K E book T C S I B P S pattern विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून vitthal joshi app download करा आणि G K E book T C S I B P S pattern विकत घ्या. तर या ठिकाणी पहा, कारागृह विभागाची हॉल तिकीट डाउनलोड करण्याची जी लिंक आहे ती vitthal joshi हे जे यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावर दिलेली आहे. तर इथं जे हे ब्ल्यू कलरची लिंक दिसत आहे त्याच्यावर टच केलं की एक नवीन विंडो ओपन होते. पहा, नवीन विंडो ओपन झाली की या ठिकाणी काय दिलं आपल्याला, सुधारणा व पुनर्वसन कारागृह विभाग महाराष्ट्र शासन आणि त्याच्या खाली उमेदवार लॉग इन. आता या ठिकाणी काय करायचं आहे आपल्याला, रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, या ठिकाणी पासवर्ड टाकायचा आहे आणि हा जो कॅपचा दिसत आहे तो इथे टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर लॉग इनवर आपल्याला टच करायचा आहे. लॉग इनवर टच केलं की नवीन विंडो ओपन होईल आणि मग तिथे तुम्हाला तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे तो सिलेक्ट करायचा आहे. फॉर्म स सिलेक्ट केल्यानंतर हॉल तिकीटच्या ऑप्शनवर जाऊन तुमचं हॉल तिकीट तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. जर तुमचा पासवर्ड किंवा यूज युजर I D दोन्ही हरवला असेल तर या ठिकाणी तुम्ही टच करू शकता आणि नुसता पासवर्ड तुम्हाला चेंज करायचा असेल तर या ठिकाणी टच करू शकता. तर सर्वांना परीक्षेसाठी बेस्ट ऑफ लक. या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि vitthal joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.